हां तोडकर साहेब नमस्कार. आजपासून पुढील तीन दिवस कसे राहील हवामान, याबद्दल सविस्तर अंदाज द्या.
नक्कीच. आज सव्वीस तारीख आहे. सकाळच्या पारी काही ठिकाणी झाला हलका ते मध्यम, पण संध्याकाळी बऱ्याच ठिकाणी काही ठिकाणी विजांचा लखलखाट, काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार अशा स्वरूपाचा पाऊस संध्याकाळी साडेसहा वाजल्यापासून काही ठिकाणी.
हो.
तर आता पुढील काही तासामध्येच हिंगोली सारख्या ठिकाणी, अकोला, अमरावती, चंद्रपूर, वर्धा, वाशिम जिल्ह्यामध्ये लवकरच तो दस्तक देतोय आणि विदर्भ मार्गे येणारा पाऊस मराठवाड्यातही लवकरच त्याचा प्रभाव टाकतो आहे. एकंदरीत परिस्थिती जर पाहिली तर नांदेड सर्वदूर काही तासामध्येच पाच सहा वाजेपर्यंत आणि जालन्यापर्यंत येईल त्याला संध्याकाळच्या आठ ते नऊ वाजतीलच अनेक ठिकाणी बरसायला. आणि ही परिस्थिती आजची मोकळीक दिसत असेल काही भागामध्ये, जसं की मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी मोकळी दिसते.
हो.
ही मोकळीक नाहीये, हा संध्याकाळी का होईना अलर्ट आहे, त्यामुळे गाफील लावू नका.
हं.
सव्वीस तारीख ही मध्यम पहिल्या वेळेस सुरुवात करण्याची तारीख आहे, त्यामुळे काही ठिकाणी तो सोडू सुद्धा शकतो. पण सत्तावीस आणि अठ्ठावीस पश्चिम महाराष्ट्र खानदेश ही सोडणारी तारीख नाहीये, याच्यामध्ये सुद्धा अलर्ट्स आहेत. तळ्याच्या काठी किंवा धरणाच्या परिसरामध्ये असलेल्या शेतकऱ्यांना अलर्ट आहेच, कारण की आता धरण पाणलोट क्षेत्रामध्ये भरपूर पाणी झाल्यामुळे आपत्कालीन दरवाजे देखील उघडण्याचे अंदाज दिसत आहेत. त्यात हा परत पाऊस आहे, त्यामुळे सतर्कतेचा इशारा पाऊस पडला किंवा कमी जरी झाला तरी सगळ्यांना आहेच. आणि ह्या पावसाचा जोर देखील नाशिक क्षेत्र, धुळे परिसर, जळगाव जिल्हा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सा सांगली, धाराशिव या पट्ट्यामध्ये जास्त आहे. त्यात परभणी, लातूरचाही समावेश आहेच. आणि एकंदरीत ही परिस्थिती एकोणतीस तारखेच्या सकाळपर्यंत ही पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टीसह, खानदेशसह मराठवाड्यातले पश्चिमेकडील भागांना जास्त आहे.
हं.
आणि एकोणतीस तारखेलाच दुपारनंतर पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यामध्ये हा जोर ओसरायला सुरुवात होईल.